नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत ऑसिलेटरचे वर्गीकरण, तसंच एका ऑसिलेटरचे कार्य आणि त्याचे फायदे तोटे. तर इथं आपण पहिल्यांदा ऑसिलेटरचे वर्गीकरण पाहूया. याच्यामध्ये ऑसिलेटरचे आउटपुटला जे वेव्हफॉर्म येतात त्यानुसार ऑसिलेटरचे दोन प्रकार पडलेले आहेत. एक आहे साइन वेव्ह oscillator आणि दुसरा नॉन सिन्सॉइडल किंवा non sine wave oscillator. Sine wave म्हणजे ही अशा प्रकारची वेव्ह असेल पहा की हा जो वेव्हफॉर्म आपण काढतो नेहमी हा साइन वेव्ह oscillator. तसंच इतर नॉन सिन्सॉइडल म्हटलं तर हे वेव्हफॉर्म एकतर स्क्वेअर वेव्ह प्रकारचे असतील, ओके, तसंच ट्रायंग्युलर वेव्हचे पण असतील किंवा सॉटूथचे पण असतील. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या इतर वेव्हशेपचे जे आहेत त्यांना आपण म्हणणार आहे नॉन सिन्सॉइडल ऑसिलेटर्स आणि हा जो आहे तो आहे सिन्सॉइडल किंवा साइन वेव्ह oscillator. हे वेव्हफॉर्मनुसार दोन प्रकार पडतील. त्यानंतर फ्रिक्वेन्सीनुसार ऑसिलेटरचे प्रकार पडतील. त्याच्यात पहिला जो आहे तो एएफ म्हणजे ऑडिओ फ्रिक्वेन्सी, हा साधारणतः वीस हर्ट्ज ते वीस किलो हर्ट्ज ही आपल्याला माहिती आहे की ऑडिओ फ्रिक्वेन्सी रेंज आहे, या रेंज मधली फ्रिक्वेन्सी निर्माण करणार आहे. तसंच दुसरा oscillator आहे तो आर एफ oscillator. तर आर एफ oscillator म्हणजे Radio frequency oscillator आणि याची रेंज काही किलो हर्ट्ज मध्ये येते. म्हणजे ऑडिओ फ्रिक्वेन्सी नंतर अल्ट्रासॉनिक्स येईल आणि अल्ट्रासॉनिकच्या वरची फ्रिक्वेन्सी म्हणजे साधारण आपण म्हणूया की पाचशे किलो हर्ट्ज वगैरे अशा ज्या फ्रिक्वेन्सी आहेत तर या फ्रिक्वेन्सी म्हणजे तुमच्या आर एफ फ्रिक्वेन्सी मध्ये येणार आहेत. म्हणजे रेडिओ जो बँड आहे आपला पाचशे ते सोळाशे किलो हर्ट्जचा हा तुमचा आर एफ फ्रिक्वेन्सी मध्ये येणार आहे. या फ्रिक्वेन्सीपेक्षा जास्त फ्रिक्वेन्सी असतील तर त्यांना आपण म्हणणार आहे V H F frequencies, very high frequency. तर या फ्रिक्वेन्सीची रेंज असणार आहे ही जर किलोहर्ट्ज मध्ये होती तर त्या असणार आहेत मेगाहर्ट्ज मध्ये आणि त्याही पेक्षा हाय फ्रिक्वेन्सी असतील ज्यांना आपण यू एच एफ म्हणणार आहे, अल्ट्रा हाय फ्रिक्वेन्सी, आणि याची रेंज असणार आहे ती गिगाहर्ट्ज मध्ये असणार आहे. ओके, तर किलोहर्ट्ज, मेगाहर्ट्ज आणि गिगाहर्ट्ज अशा वेगवेगळ्या रेंजमध्ये फ्रिक्वेन्सी निर्माण केल्या जातात आणि त्यानुसार सुद्धा ऑसिलेटरचे प्रकार पडतात. हा झाला दुसरा प्रकार. आता त्या ऑसिलेटरमध्ये फीडबॅक सर्किट कोणत्या प्रकारचं वापरलेलं आहे त्यानुसार सुद्धा ऑसिलेटरचे प्रकार पडतात. पहिला जो प्रकार आहे तो आरसी oscillator, म्हणजे याच्यामध्ये आर आणि सी कॉम्पोनंटच वापरले जातील फीडबॅक सर्किटमध्ये. यावरून दोन oscillator उपलब्ध आहेत, आरसी फेज शिफ्ट oscillator आणि वेन ब्रिज oscillator. तसंच या फीडबॅक सर्किटमध्ये जर एल म्हणजे इंडक्टर आणि सी म्हणजे कपॅसिटर जर वापरलेले असतील तर अशा प्रकारच्या ऑसिलेटरला आपण म्हणणार आहे एलसी ऑसिलेटर्स. आणि याचे जे प्रकार आहेत ते Hartley oscillator, कॉल्पिट्स oscillator आणि क्रिस्टल oscillator. हे एलसी oscillator हाय फ्रिक्वेन्सीसाठी वापरतात, तर आरसी oscillator हे लो फ्रिक्वेन्सीसाठी वापरतात. तर एवढं ऑसिलेटरचं वर्गीकरण आपल्याला पुरेसं आहे. यानंतर आपण वळूया या आजच्या लेक्चर मधला दुसरा पॉइंट की Hartley oscillator चं कार्य. तर Hartley oscillator ची आपण मंडलाकृती काढणार आहे, म्हणजे circuit diagram, तसंच त्याचं कार्य अभ्यासणार आहे आणि फ्रिक्वेन्सीचं सूत्र कोणतं आहे ते आपण पाहूया. तर ही आहे मंडलाकृती म्हणजे circuit diagram या Hartley oscillator चं. याला प्लस व्हीसीसी हा सप्लाय दिलेला आहे. आर वन आर टू हे बायसिंग साठी रेजिस्टर दोन वापरले, तसंच हा आर थ्री हा इमिटर स्टॅबिलायझेशन रेजिस्टर आहे. या पद्धतीनं या ट्रान्झिस्टरला आपण सीए अँप्लिफायर म्हणून वापरत आहे. ओके, हा झाला सीए अँप्लिफायर. हा सीए अँप्लिफायर असल्यामुळं आपल्याला माहित आहे इनपुट आणि आउटपुट मध्ये एकशे ऐंशी अंशाची फेज शिफ्ट असते. म्हणजे हा अँप्लिफायर सर्किट जे आहे हे आपल्याला एकशे ऐंशी अंशाची फेज शिफ्ट देणार आहे. तसंच या फीडबॅक सर्किट एल आणि सी मिळून केलेलं आहे, तर याच्यामध्ये टॅपड इंडक्टर वापरलेले आहेत. महत्वाचं लक्षात ठेवायचं ते की Hartley oscillator असेल तर इंडक्टरला टॅपिंग केलेलं असतं, म्हणजे अखंड इंडक्टर आहे त्याचा सेंटर पॉईंट काढून तो ग्राउंड केलेला आहे, तर याला म्हणायचं सेंटर टॅपड इंडक्टर. आता ही सेंटर टॅपड इंडक्टर वापरल्यामुळं काय घडतं तर पुन्हा एकशे ऐंशी अंशाची तुम्हाला फेज शिफ्ट निर्माण होते. अशा पद्धतीने एकूण तीनशे साठ अंशाची फेज शिफ्ट तुम्हाला इथं मिळते, जी आपल्या ऑसिलेटरची रिक्वायरमेंट आहे. आपण पाहिलं की पॉझिटिव्ह फीडबॅक असणं गरजेचं आहे आणि इथं तुम्हाला पॉझिटिव्ह फीडबॅक मिळते. आता आउटपुटला जे काही व्होल्टेज उपलब्ध होईल त्याचा काही पोर्शन म्हणजे या कॉईल एल टू जी आहे या कॉईल एल टू च्या दोन टोकामधलं जे व्होल्टेज आहे हे व्होल्टेज फीडबॅक व्होल्टेज म्हणून या कॅपॅसिटर सी वन मार्फत ट्रान्झिस्टरच्या बेसला दिलं जातं. ओके, तर हे जे फीडबॅक व्होल्टेज आहे ते किती असावं हे पण आपण त्या क्रायटेरियामध्ये पाहिलेलं आहे की लूप गेन किती असली पाहिजे, A beta is equal to one वगैरे आपण जो अभ्यास केलाय त्या पद्धतीने इथं व्होल्टेज निर्माण होईल, ते इथं बॅकला येईल आणि तेच पुन्हा प्रवर्धित केलं जाईल. त्यामुळे आता आपण वळूया की या ऑसिलेटरचं कार्य कसं सांगता येईल. तर पहिलं आपल्याला असं सांगता येईल याच्याबद्दल, जेव्हा आपण हा ट्रान्झिस्टर किंवा हा circuit diagram ऑन करतो म्हणजे plus V C C supply on करतो त्यावेळेला काय होणार आहे तर आकस्मिक व्होल्टेज या टँक सर्किटला मिळणार आहे, त्यामुळे टँक सर्किट ऑसिलेशन्स निर्माण करेल. हे ऑसिलेशन्स आपण समजूया की डॅम्पड असतील, अशी कालांतरानं कमी होत जाणार आहे. मग काय होणार आहे की डॅम्पड ऑसिलेशन्स निर्माण झालेली आहेत. आता त्यातला काही पोर्शन म्हणजे कॉईल एल टू च्या अक्रॉस जे व्होल्टेज असेल हे व्होल्टेज या कपॅसिटर सी वन मार्फत या ट्रान्झिस्टरच्या बेसला दिलेला आहे. आता हा ट्रान्झिस्टर हे अँप्लिफाय करेल. हा पार्ट ऑफ आउटपुट व्होल्टेज या इनपुटला दिलेला आहे, हा अँप्लिफाय झालेला आहे. आता हा पुन्हा टँक सर्किटला मिळणार आहे. त्यामुळे टँक सर्किटमध्ये जेवढे लॉसेस झाले म्हणजे ऑसिलेशन हे कमी होत गेलेलं आहे due to loss in tank circuit. तर टँक सर्किटमध्ये जेवढा लॉस झालेला आहे तो भरून काढण्यासाठी हे फीडबॅक व्होल्टेज आपण काय केलेलं आहे, अँप्लिफाय करून पुन्हा या टँक सर्किटला दिलेला आहे. आता यामुळं काय घडेल तर हे टँक सर्किट अनडॅम्प्ड ऑसिलेशन निर्माण करेल. म्हणजेच आपल्याला जी झीज झाली होती ती भरून काढलेली आहे, यामुळे आपल्याला अनडॅम्प्ड ऑसिलेशन मिळतील. असं एका पद्धतीने आपल्याला या ऑसिलेटरचं कार्य सांगता येईल. आता आणखी दुसरी पद्धत आहे की या ऑसिलेटरचं कार्य समजून सांगण्याची, ती पण आपण अभ्यासूया. आपण ऑसिलेटरचं working सांगताना सुरुवातीला सांगितलं होतं ब्लॉक डायग्राम मध्ये की स्टार्टिंग व्होल्टेज हे नॉईज व्होल्टेज असतं, म्हणजेच अँप्लिफाय अँप्लिफायरला नॉईज व्होल्टेज पहिल्यांदा मिळतंय आणि ते अँप्लिफाय केलं जातं या अँप्लिफायर कडून आणि हे नॉईज व्होल्टेज या टँक सर्किटला मिळतं. आता नॉईज व्होल्टेज मध्ये असंख्य फ्रिक्वेन्सी असतात, ओके. तर या असंख्य फ्रिक्वेन्सी ज्या आहेत या सर्व फ्रिक्वेन्सी या टँक सर्किटला मिळालेल्या आहेत. आता काय होईल तर या फ्रिक्वेन्सीचा काही पोर्शन हा कॉईल एल टू मार्फत कुठे दिला जाणार आहे, या ट्रान्झिस्टर अँप्लिफायरच्या इनपुटला दिला जाणार आहे. परंतु आता इथं एक घडेल की या असंख्य फ्रिक्वेन्सी जरी असल्या तरी केवळ एकाच फ्रिक्वेन्सीला आपणास पॉझिटिव्ह फीडबॅक मिळणार आहे. का तर जी फ्रिक्वेन्सी या टँक सर्किटची आहे, म्हणजे या टँक सर्किटच्या फ्रिक्वेन्सीचं सूत्र जे आहे की F is equal to one upon two pi root L C, तर या सूत्रानुसार या टँक सर्किटची फ्रिक्वेन्सी ठरलेली आहे. आता या फ्रिक्वेन्सी एवढीच जी फ्रिक्वेन्सी या नॉईज मध्ये उपलब्ध आहे तिलाच फक्त इथं राईट पॉझिटिव्ह फीडबॅक मिळते आणि ती फ्रिक्वेन्सी इथं इनपुटला येते आणि पुन्हा ती टँक सर्किटला मिळते. बाकीच्या फ्रिक्वेन्सीसाठी हे व्होल्टेज कमी किंवा जास्त असेल, त्यामुळे झालेला मिळालेला फीडबॅक आहे तो कमी झाला तरी आउटपुट व्होल्टेज डाय होणार आहे आणि जास्त झाला तरी त्याचं क्लिपिंग किंवा सॅच्युरेशन होऊन ती फ्रिक्वेन्सी नष्ट होणार आहे. त्यामुळं टँक सर्किट पेक्षा वेगळी असणारी जी फ्रिक्वेन्सी असेल त्या सर्व नष्ट होतील आणि केवळ टँक सर्किटची जी फ्रिक्वेन्सी आहे तीच फ्रिक्वेन्सी पुन्हा पुन्हा प्रवर्धित केलं जातं. म्हणजे नॉईज जे निर्माण झालेलं आहे ते नॉईज या टँक सर्किटला मिळतं, टँक सर्किट या नॉईज व्होल्टेज मधील एकाच फ्रिक्वेन्सीला राईट फीडबॅक देतं आणि तीच फ्रिक्वेन्सी पुन्हा पुन्हा प्रवर्धित होते. अशा पद्धतीनं या Hartley oscillator चं कार्य आपल्याला सांगता येणार आहे आणि ही फ्रिक्वेन्सी आपल्याला कॉईल एल थ्रीच्या दोन टोकामध्ये उपलब्ध होणार आहे प्रवर्धनानं. इथं जे इंड्युस्ड व्होल्टेज तयार होईल एल वन एल टू मुळे ते इथं इंड्युस्ड व्होल्टेज म्हणजेच आउटपुट व्होल्टेज असणार आहे आणि हे अनडॅम्प्ड साइन वेव्ह असणार आहे. ओके, तर हे झालं कार्य Hartley oscillator चं. आता आपण पाहूया याचे फायदे तोटे काय आहे. तर Hartley oscillator हा हाय फ्रिक्वेन्सी तयार करण्यासाठीच वापरला जातो. तसंच हे सर्किट सोपं आहे आणि स्वस्तही आहे. त्यानंतर जर या ऑसिलेटरची आपल्याला फ्रिक्वेन्सी बदलती ठेवायची असेल तर ते सुद्धा शक्य आहे. हे तीन फायदे आहेत आपले Hartley oscillator चे. त्यानंतर तोटे पण पाहूया की या ऑसिलेटरमध्ये जे इंडक्टर आणि कॅपॅसिटर वापरलेले आहेत त्याचा आकार मोठा असतो आणि किमतीने जास्त असतात, असा एक तोटा आपल्याला सांगता येणार आहे. तसंच या ऑसिलेटरची जी फ्रिक्वेन्सी आहे ती स्थिर राहत नाही, म्हणजे त्याच्यामध्ये स्लाइटली बदल होतात आणि त्यामुळे हा एक तोटा म्हणून आपल्याला सांगता येईल. तसंच या ऑसिलेटरच्या साहाय्याने आपल्याला लो फ्रिक्वेन्सी म्हणजे ऑडिओ फ्रिक्वेन्सी वगैरे या कमी रेंजच्या फ्रिक्वेन्सी आहेत तर या निर्माण करता येत नाहीत. तर या प्रमुख तीन तोटे आहेत आणि हे तीन फायदे आहेत, हे आपण आज अभ्यासलेलो आहे. तसंच मी या व्हिडिओमध्ये या दोन प्रकारे जे कार्य सांगितलेले आहे ते सुद्धा मी या स्लाइडवर लिहिलेलं आहे, ते पण तुम्ही वाचून लिहून घेऊ शकताय. हे एका पद्धतीने दिलेलं आहे कार्य, ते आपण व्हिडिओ पॉज करून लिहून घ्या किंवा हे दुसऱ्या पद्धतीनं कार्य सांगितलेलं आहे तेही आपण लिहून घेतलं तरी हरकत नाही. आणि या ऑसिलेटरची जी फ्रिक्वेन्सी आहे ती आपण या सूत्राने काढतो. F is equal to one upon two pi root L C. आता एल म्हणजे काय असणार आहे, तर एल म्हणजे इथं एल वन आणि एल टू हा जो टॅपड इंडक्टर वापरलेला आहे आपण या सर्किटमध्ये इथं दाखवलं त्या पद्धतीनं, हा एल वन आणि हा एल टू, तर ह्या सिरीज मध्ये आहेत आणि त्यामुळे आपण इथं L is equal to L one plus L two घेतलेला आहे. आणि सी म्हणजे या सर्किट मधला कपॅसिटर सी टू आहे. ओके, तर हा जो कपॅसिटर सी म्हणजे या सर्किट मधला सी टू आहे. तर हे झालं सूत्र आणि आलेली फ्रिक्वेन्सी तुमची हर्ट्झ मध्ये असणार आहे. तर आजचं हे लेक्चर आपल्याला निश्चितपणे आवडणार आहे, तर या व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.